विद्यार्थ्यांनी नियमित राहून अभ्यास, कलागुणांचा विकास साधावा, डॉक्टर जवाहर मोरे यांचे प्रतिपादन. उच्च माध्यमिक शिक्षण संपल्यानंतर उच्च शिक्षणासाठी पदवीच्या प्रथम वर्षात प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी करिअरच्या अनेक वाटा आहेत. महाविद्यालय आणि महाविद्यालयातील प्राध्यापक हे नेहमीच सकारात्मक आणि नवे काही करू पाहणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पाठीशी राहतील. नियमित येऊन व नियमात राहून अभ्यास करून विद्यार्थ्यांनी आपल्यातील कलागुणांचा विकास साधावा, असे प्रतिपादन प्रभारी प्राचार्य डॉक्टर जवाहर मोरे यांनी केले. ते मंद्रुपच्या संतोष भीमराव पाटील महाविद्यालयात बुधवारी प्रथम वर्ष विद्यार्थ्यांच्या स्वागत समारंभात अध्यक्षस्थानावरून बोलत होते. यावेळी सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर दीपक देडे, ज्येष्ठ प्राध्यापक डॉक्टर CS Mulge, वाणिज्य शाखा प्रमुख श्रीमती BS कोरे, विज्ञान शाखेचे प्राध्यापक डॉक्टर संगमेश्वर निंबर्गी व्यासपीठावर उपस्थित होते. प्रारंभी संस्थापक स्वर्गीय दीनानाथ कमळे गुरुजी, स्वर्गीय संतोष पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. पुढे बोलताना प्रभारी प्राचार्य डॉक्टर जवाहर मोरे म्हणाले, या शैक्षणिक वर्षात प्रवेशित विद्यार्थ्यांना महाविद्यालयात ग्रंथालय, राष्ट्रीय सेवा योजना विभाग, सांस्कृतिक विभाग, जिमखाना विभाग, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र यासह विविध मंडळांच्या माध्यमातून अभ्यासाबरोबरच प्रगती साधता येते. महाविद्यालयातील प्रत्येक विद्यार्थ्याला शिष्यवृत्ती मिळू शकते, त्यासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे. गरजू विद्यार्थ्यांसाठी महाविद्यालय सहाय्य करते. विद्यार्थ्यांसाठी सर्व प्रकारच्या सोयी सुविधा उपलब्ध आहेत, त्याचा लाभ विद्यार्थ्यांनी घेऊन आपली प्रगती साधावी. यावेळी प्रातिनिधिक स्वरूपात BA, BCom, BSc भाग 1 या वर्गातील विद्यार्थ्यांचे द्वितीय व तृतीय वर्षाच्या विद्यार्थ्यांनी गुलाबपुष्प देऊन स्वागत केले. तासिका तत्वावरील प्राध्यापकांचे प्राचार्यांनी स्वागत केले. विद्यार्थ्यांनी महाविद्यालयाविषयी भावना व्यक्त केल्या. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक समन्वयक प्राध्यापक डॉक्टर DK Dede यांनी केले, तर प्राध्यापिका श्रीमती BS कोरे यांनी नावाची उद्घोषणा केली. प्राध्यापिका डॉक्टर लतिका कट्टीमनी यांनी सूत्रसंचालन केले, तर प्राध्यापक डॉक्टर ज्योती नादरगी यांनी आभार मानले. कार्यक्रमासाठी सर्व प्राध्यापक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
करावयाचं आहे आणि आमच्याकडून जर तुम्हाला काय कमी पडलं तर नक्की जरूर सांगावयाचं आहे. आम्ही काय तुमच्यावरती फार मोठा काय अन्याय करणार नाही किंवा कशाला आला काय म्हणणार नाही, कुठे फिरतोय काय म्हणणार नाही. परंतु जर काय वाटलं, काय तसं वाटलं तर तुम्ही या ठिकाणी आम्हाला कोणालाही सांगायला त्या ठिकाणी काय हरकत नाही. तुम्ही सांगितलेला आनंद.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.